बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छत्रपती संभाजीनगरमधील आदित्य ठाकरे यांचा दौरा चांगलाच वादात सापडलाय. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिशा सालियन प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न करत आंदोलन केलं होतं. मात्र त्यात शिवसेना विरुद्ध भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यानं तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. आता आदित्य ठाकरे पैठण दौऱ्यावर असताना तिथे देखील त्यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. आदित्य ठाकरे यांच्या रॅलीमध्ये एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेनेचे नेते आमदार आदित्य ठाकरे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी पैठण इथं भेट दिली असता रॅली दरम्यान मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आदित्य ठाकरे यांनी मराठा आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेतलं, तसंच त्यांचं निवेदन स्वीकारून आम्ही तुमच्या सोबत आहोत असं आश्वासन देखील दिलं. मराठवाड्यामध्ये मराठा आंदोलक चांगलेच आक्रमक झाल्याचं गेल्या काही दिवसांपासून दिसून येतंय. धाराशिव दौऱ्यादरम्यान राज ठाकरे यांचा देखील ताफा अडवण्यात आला होता. आता आदित्य ठाकरे यांचा देखील ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. या दरम्यान मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली, तसंच आदित्य ठाकरे यांना निवेदन देखील दिलं. आदित्य ठाकरे यांच्या रॅली दरम्यान अचानक घडलेल्या सर्व प्रकरणामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. छत्रपती संभाजीनगर येथील ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमधील राड्यावर आदित्य ठाकरे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. भाजपने केलेले आंदोलन चुकीच्या पद्धतीनं होतं. त्यांनी माझ्या विरोधात अशा प्रकारे आंदोलन करणं योग्य नाही, कारण माझ्याकडे कोणतंही सरकार किंवा पद नाही असं ते म्हणालेत. आमदार आदित्य ठाकरे सध्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचा मुक्काम येथील रामा हॉटेल बाहेर होता. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी सकाळी तिथं आंदोलन केलं. त्यांनी दिशा सालियन प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या घटनेनंतर ठाकरे गटानेही प्रत्युत्तरादाखल त्यांच्या विरोधात आंदोलन केलं. त्यामुळे तिथं मोठा राडा झाला. यावेळी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. यामुळे स्थिती नियंत्रणात आली. या घटनेनंतर आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आदित्य ठाकरे म्हणाले की भाजपने केलेलं आंदोलन हे चुकीच्या पद्धतीनं होतं. त्यांनी अशा प्रकारे आंदोलन करणं योग्य नाही, कारण माझ्याकडे कुठलं सरकार अथवा पद नाही. त्यामुळे आम्ही करत असलेलं आंदोलन हे बदलापूर घटनेच्या निषेधार्थ होतं. आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात शांततेत आंदोलन केलं होतं. मुळात ही निवडणूक आहे, लढाई नाही. त्यामुळे समोरच्या पक्षांनी हे लक्षात ठेवून वागावं. आम्ही कालचं आंदोलन केलं तेव्हा कुठेही कायदा सुव्यवस्थेचं उल्लंघन झालं नाही. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण ते आंदोलन कसं असावं याचं भान राजकीय पक्षांनी ठेवलं पाहिजे असं आदित्य ठाकरे म्हणाले.
बदलापूर येथील लैंगिक शोषणाच्या घटनेमुळे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. त्यातच आता बहुचर्चित पत्राचाळ प्रकरणातील एका साक्षीदार महिलेनं संजय राऊत यांच्यावर पाठलाग करण्याचा आरोप करत थेट उद्धव ठाकरे यांच्याकडे मदतीची याचना केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर गत शनिवारी राज्यभर मूक आंदोलन केलं. या पार्श्वभूमीवर पत्राचाळ प्रकरणातील महिला साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी त्यांना खुलं पत्र लिहून खासदार संजय राऊत यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. या बहुचर्चित प्रकरणात संजय राऊत आरोपी आहेत. या प्रकरणी त्यांना अटकही झाली होती. त्यानंतर आता पुन्हा स्वप्ना पाटकर यांनी उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून न्याय करण्याची मागणी केली आहे. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी स्वप्ना पाटकर यांचे ट्विट रिट्विट केलंय. त्यात उद्धव ठाकरे यांच्या उत्तराची अवघा महाराष्ट्र वाट पाहत असल्याचं त्यांनी म्हटलंय. स्वप्ना पाटकरांचे पत्र खाली वाचा. जशास तसं नमस्कार उद्धवदादा, महिला सुरक्षिततेबद्दल तुम्हाला बोलताना ऐकून खूप आनंद झाला. नराधमांना तर शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांवर दबाव आणला असेल तर दबावाखाली आलेले पोलीस सुद्धा नराधमान एवढेच विकृत आहेत असं तुमचं ट्विट वाचून बरं वाटलं. मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस तुम्हाला अनेक ईमेल लिहिले, सत्य परिस्थिती कळवली. संजय राऊत कसे माझा पाठलाग करत होते, मला धमकावत होते आणि त्यांच्याशिवाय इतर कोणासोबत काम करू देणार नाही असं म्हणून घाबरवण्याचा प्रयत्न करत होते. हे मी फार स्पष्ट आपल्याला कळवलं होतं. माझ्यावर हल्ले झाले, मला वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला संबंध नसताना बोलवलं जायचं, माझं काम बंद करण्यात आलं, घराबाहेर काढणार हा दबाव टाकला गेला. सगळं माहीत असून तुम्ही काहीच मदत केली नाही, याचं मात्र मला वाईट वाटलं. माझा एक चित्रपट डॉक्टर रखमाबाई रिलीज होऊ दिला नाही. माझे आणि अनेक कलाकारांचे प्रचंड नुकसान तुम्ही केलं असं मला राऊत यांच्याकडून सांगण्यात आलं. पण मला वाटत नाही तुम्ही असं कराल. त्यांनी केलं हे मला माहीत आहे. फोनवर शिव्यागाळ, घर उद्ध्वस्त केलं, काम बंद करून जगण्याचं साधन संपवलं, हे सगळं माहीत असून देखील तुम्ही त्यांना पूर्ण शिवसेना हातात दिली आणि त्यांनी माझी वाट लावली तशीच पक्षाची वाट लावली. असो, आता तुम्ही बहिणीसाठी लढायला तयार आहात म्हणून विचारते, या बहिणीसाठी तुम्ही काय करणार ते महाराष्ट्राला नक्की सांगा. मी वाट पाहत आहे. तुमची लाडकी बहीण स्वप्ना पाटकर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. हा कचरा इथं मला उचलण्यासाठी ठेवला आहे का, इथं तुम्हाला झ मारण्यासाठी ठेवला आहे का, असं ते यावेळी संतापाच्या सुरात बोलताना म्हणाले. अजित पवार आपल्या परखड स्वभावासाठी ओळखले जातात. त्यांनी आतापर्यंत अनेकदा कामचुकार अधिकाऱ्यांना धारेवर धरलं, तसंच अनेकांना ताकीदही दिली. त्यांच्या या स्वभावाची सोमवारी पुन्हा एकदा प्रचिती आली. अजित पवार सोमवारी इथं जीएसटी भवनाच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आले होते. उद्घाटनानंतर त्यांनी इमारतीची बारकाईने पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी केलेले थातुरमातुर काम त्यांच्या नजरेस पडलं.
अजित पवार यांनी इमारतीच्या उद्घाटनासाठी गाडीतून खाली उतरले. त्यानंतर इमारतीच्या पहिल्याच पायरीवर सिमेंट तसंच पडल्याचं त्यांना दिसलं. हे पाहून अजित पवार यांच्या संतापाचा पारा चढला. त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला हे असं का झालं असा प्रश्न केला. त्यावर त्या अधिकाऱ्यानं हे सिमेंट काढायचं राहिलं असं प्रत्युत्तर दिलं. अधिकाऱ्याच्या या उत्तराने अजित पवार यांचं समाधान झालं नाही. ते लगेच म्हणाले,
त्याच्यातून तर तुम्ही हे असं काय झालं? काय मग मला काढायला ठेवलं? मग तुम्हाला माहिती आहे ना मी बारीक बघतो, हे कशाला झक मारायला पाहिजे? काय करतो तुझं काय काय फुकट कामं करून घेतो.
केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला गडगडणार असल्याचा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सोमवारी केला. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार अवघ्या तेरा महिन्यात कोसळलं होतं. त्याची पुनरावृत्ती मोदी सरकारच्या बाबतीत होण्याची शक्यता आहे. चार राज्यांच्या विधानसभा निवडणुकीनंतर हे सरकार केव्हाही कोसळेल अशी शक्यता आहे असं ते म्हणाले. पृथ्वीराज चव्हाण यांनी सोमवारी सकाळी इथं पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी बोलताना त्यांनी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार थोड्या दिवसांचे पाहुणे असल्याचा दावा केला. हरियाणातील सत्ता राखण्यात यश आलं तर त्याचा परिणाम महाराष्ट्रात होईल अशी आशा भाजपला वाटत आहे. पण हरियाणाच नव्हे तर महाराष्ट्र, झारखंड आणि जम्मू काश्मीर या चारही राज्यात भाजपचा दारुण पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर त्याचा परिणाम म्हणून पुढच्या वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्रातील मोदी सरकार गडगडेल. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार ज्याप्रमाणे अवघ्या तेरा महिन्यात कोसळलं होतं त्याचीच पुनरावृत्ती मोदी सरकारच्या बाबतीत होईल असं मला वाटतं, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकीचा प्रचार महायुती सरकार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच करणार असल्याचा दावा माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार अशोक चव्हाण यांनी केलाय. निवडणुकीच्या निकालानंतर पुढचा मुख्यमंत्री कोण हे महायुतीमधील सर्व पक्ष एकत्रित ठरवतील असं देखील ते म्हणाले. विधानसभेला कोणाला किती जागा मिळतील हे पूर्णपणे तेथील परिस्थितीवर अवलंबून आहे. जिथं ज्या पक्षाची जिंकण्याची शक्यता आहे तिथं त्या पक्षाला जागा दिली पाहिजे असं देखील अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं राज्यात दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचे नाव घोषित करावं अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाने त्यांची ही मागणी फेटाळली आहे. त्यातच आता महायुतीमध्ये देखील पुढील मुख्यमंत्री कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर चव्हाण यांनी देखील असंच उत्तर दिलंय. याबाबतचा निर्णय निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर घेतला जाईल असं चव्हाण यांनी म्हटलं आहे.
भाजप आमदार नितेश राणे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमधील राड्यावरून आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर हल्ला चढवलाय. आदित्य ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेते महिला अत्याचारावर बोलतात, त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना दिशा सालियन प्रकरणावर सवाल केला तर काय बिघडलं? संभाजीनगरात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची दादागिरी दिसून आली. आदित्य ठाकरे यावेळी हॉटेलमध्ये लपून बसले होते. त्यांची बाहेर येण्याची हिंमत का झाली नाही, असा सवाल नितेश राणे यांनी आदित्य यांच्यावर निशाणा साधताना उपस्थित केलाय. आदित्य ठाकरे सध्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांचा मुक्काम संभाजीनगरच्या सुप्रसिद्ध रामा हॉटेलात होता. सोमवारी सकाळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन दिशा सालियन प्रकरणावरून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा विरोध केला असता दोन्ही गट एकमेकांपुढे आले. यावरूनच एकच राडा सुरू झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना हुसकावून लावलं. यावेळी त्यांनी सौम्य लाठीचार्जही केला. नितेश राणे यांनी या प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधत पुन्हा एकदा दिशा सालियन प्रकरणाला हात घातलाय. छत्रपती संभाजीनगर येथील शिवसैनिकांवरील लाठीचार्ज प्रकरणी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. भाजपने चुकीच्या पद्धतीनं आंदोलन केलं, पण पोलिसांनी आमच्यावरच लाठीचार्ज करून आपण पक्षपाती आहोत हे सिद्ध केलं, असं ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आणि भाजपचे पदाधिकारी सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास येथील रामा हॉटेल बाहेर समोरासमोर आले. एकाच वेळी दोन्ही पक्षांचे पदाधिकारी एकमेकांपुढे आल्यामुळे त्यांच्यामध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. त्यामुळे या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या आंदोलनात शिरण्याचा प्रयत्न केल्यामुळे या ठिकाणी गोंधळ माजला. परिणामी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज करून स्थिती नियंत्रणात आणली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना अंबादास दानवे म्हणाले की, मी रात्री पोलीस आयुक्तांना भाजप कशा प्रकारे आंदोलन करत आहे हे सांगितलं होतं. या लोकांना अडवण्याची जबाबदारी पोलिसांची होती, मात्र पोलिसांनी ही जबाबदारी पार पाडली नाही, असं दानवे म्हणाले. यावेळी शिवसेनेच्या महिलांनी भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी केली, त्यामुळे हे आंदोलन आणखी चिघळलं. पोलिसांनी उद्धव सेना आणि भाजपच्या दोन्ही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय.